आज मी हॉस्पिटलला गेले होते, तर तिथल्या डॉक्टरांशी छान अशा गप्पा रंगल्या. त्याच्यातच त्यांनी मला विचारलं की तू काय करते वगैरे. मी त्यांना सांगितलं की मी अशा प्रकारे ज्वेलरी मेकिंग करते, आरीवर्क करते आणि अजूनही खूप साऱ्या गप्पा झाल्या ट्रीटमेंट घेता घेता आणि छान असं बोलणं चालू होतं. त्याच्यातच त्यांनी मला ऑर्डरसुद्धा दिली ह्या मंगळसूत्रांची. त्यांना मी इमेजेस म्हणजे वेगवेगळे प्रकारचे जे मी आतापर्यंत बनवले ते पण थोडेसे दाखवले होते. तर त्यातले त्यांना हा प्रकार खूप आवडला, कारण त्यांना हळदी कुंकासारखं काहीतरी मैत्रिणींना गिफ्ट द्यायचं होतं. मी त्यांना बोलले की हे सगळ्यात सिम्पल आहे आणि सगळे पण घालू शकता, म्हणजे प्रोफेशनल बायका आणि सगळेच घालू शकता. टीचर्स वगैरे ना छान वाटतं, कारण मी ऑलरेडी टीचर्स लोकांनाच या ऑर्डर दिलेल्या आहेत आतापर्यंत डझनानी. आणि इथं बघा अशा प्रकारे मी फुल बनवून घेतलं होतं. खाली बेस तयार करून ठेवला होता मंगळसूत्राचा. आता फक्त आपल्याला सरी लावायची होती आणि बेस पॅक करून घ्यायचा होता. हे मंगळसूत्र मी आतापर्यंत सगळ्यात जास्त विकलेले आहे. मागं पण एकदा तुम्ही बघितलं असेल की मी 5.5 डझनची ऑर्डर दिली होती हळदी कुंकवाच्या टायमाला. त्यानंतर पण असे अधूनमधून चालू राहतात, कारण हे कोणी पण घालू शकतं. इतकं छान आणि क्यूट क्यूट असं वाटतं आणि एक लुकच चेंज होऊन जातो आपलं हे मंगळसूत्र घातल्यावर. पहिले जेव्हा मी बनवलं तेव्हा मलाच माहिती नव्हतं ते एवढं भारी दिसेल. जेव्हा घातलं तेव्हा कळलं की किती छान दिसतंय ते. मी एखाद्या व्हिडिओमध्ये घातलं पण असेल किंवा नसेल घातलं तर एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लवकरच बघायला भेटून जाईल. आणि डेली वेअरच्या मंगळसूत्राचा एक छोटासा व्हिडिओ बनवणार आहे लवकरच, तो पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि इथं आता बेसन म्हणजे आपलं फुल बनवून झालेलं होतं. आता आपल्याला घ्यायचं होतं इथं सरी जॉईंट करून. तर इथं मग बघा सरी जॉईंट करायचे असतात तर मी डायरेक्ट म्हणजे ते आकडे असतात ते इथं वापरले नाही आहे, डायरेक्ट तारीमध्ये पॅक केले, म्हणजे ते पडत नाही, कारण कडीमधून कधी कधी निघून जात राहतं ते मंगळसूत्र, कधी तुटू शकतं त्यामुळं. आणि माझ्याकडे इथं प्रॉब्लेम असा झाला की मागच्या वेळेस एवढ्या मंगळसूत्राच्या ऑर्डर झाल्या अचानक अचानक, तर मी मटेरियल काय भरलेलंच नव्हतं, रॉ मटेरियल. तर मग इथं माझ्याकडं मी ज्वेलरी पण ठेवते घरात विकण्यासाठी, तर त्यातलेच मंगळसूत्राच्या सरी काढून घेतल्या, पेंडंट तसे ठेवले. म्हणलं नेक्स्ट टाईम जेव्हा जाईन शॉपिंगला त्यावेळेस तर सरी घेऊन येईन, तेव्हा त्याला लावून देईन. तर मग इथं बघा अशा प्रकारे ज्या ज्वेलरी आपल्या होत्या रेडीमेड त्यांची सर काढून घेतली आणि ही एक डझन मंगळसूत्राची ऑर्डर इथं कंप्लीट करायची होती, ती करून घेतली. कारण की आता काय करणार, अचानक तर इथं कुठं जाऊ शकत नाही. इथं जर गेलं तर खूप महागात पडेल आपल्याला, कारण 50 रुपयाला तर ते मंगळसूत्र 50-60 रुपयाला देतात. सर्व घेतले तर मग आपल्याला ती जाईल 30-40 रुपयापर्यंत, परवडायची नाही आपल्याला. इथं बघा देवाचे पप्पा आज घरी होते, त्यामुळे त्यांनी मला खूप सारी मदत केली आणि देवानीसुद्धा. इथं त्यांनी मस्त कट करून शिक्के मारून दिले, मला पॅकिंग करायला मदत केली. तोपर्यंत मी इकडे हे मंगळसूत्र कंप्लीट करून घेते. आणि अशा प्रकारे झाले होते आपले इथं मंगळसूत्र कंप्लीट. थोडा ब्रेक घेऊ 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 चालू होतं, कारण की एकखटी एवढं वेळ उभं राहायचं म्हणजे 1-1.5 तास, मला जवळजवळ 3 तास लागले याला.
पाडायचं ना थोडं मोठं. ते चिक्का पण बसायला
1-1.5 तास नाही लागला, 3 वाजता घेतलं होतं, 6 वाजता ऑर्डर द्यायची होती आणि फायनल मी डन पण केली.
आणि तो बघा, देवाचे पप्पा बिचारे माझी किती मदत करतात. असा नवरा जर आपल्यासोबत असेल तर एक बाई घरात बसून पण खूप काही करू शकते, जसं की मी करते.
जास्त पण नको फाडू, लय कोरडी होती ती.
आणि हे सगळं श्रेय माझ्या आहोंना जातं इथं. आणि देवाला पण, देवा पण लय छान सपोर्ट करतो, अजिबात ताण देत नाही मला. इथं देवाच्या पप्पाचे कट करून झाले होते पॅच ते आत कार्डशीट पेपर आणि आता ते शिक्के मारून घेत होते आणि देवाखाली ताण देत होतं त्यांना, म्हणून मी त्याला थोडंसं उचलून घेतलं आणि माझे बनवून झाले होते इथं मंगळसूत्र. आणि इथं सगळं राडा घरात तसंच पडलाय, कारण आता ऑर्डर द्यायची म्हणल्यानंतर काय.
कसं पण चालतंय.
आणि छोटं बाळ असल्यावर हे सगळं काही राहतच. इथं झाले आता शिक्के मारून, आता मला पॅकिंग करून घ्यायची आहे आणि मी माझा पण थोडासा वार येडावाकडा मेकअप करून घेते. आणि त्याचे बाबा खरंच खूप सपोर्ट करतात. इथं पॅक झाली आपली ऑर्डर मस्त अशी. सिम्पल आयडिया केलेली इथं मी, म्हणजे जास्त पैसे न गुंतवता छोटेसे डबे आणलेले ते, त्याच्यानंतर एक कार्डशीट पेपर, एक शिक्का बनवून घेतला आहे आपलावाला आणि त्याला कट करून कार्डशीट पेपरवर जस्ट लावायचं, शिक्का मारायचा आणि पॅकिंग करून घ्यायची. आणि छान असं वाटतं बघा पॅकिंग केल्यानं, म्हणजे दुसऱ्याला पण द्यायला छान वाटतं. चला मग ऑर्डर देऊन येते आता.